आकाशातून उल्कापिंडांचे तुकडे पडले. शेतकऱ्यांच्या घरामध्ये हे उल्कापिंडाचे तुकडे पडले आणि Beed मधल्या वडवणीमधली खळवट गावातली ही घटना आहे. आकाशातून पाव किलोचे असे उल्कापिंडाचे तुकडे पडलेत. Beed च्या वडवणी तालुक्यातल्या खळवट लिमगाव इथं आकाशातून पाव किलो वजनाचे हे उल्कापिंडीचे तुकडे पडल्याचं समोर आलंय. शेतकऱ्याच्या घरावर एक आणि दुसरं उल्कापिंड हे शेतात पडलं. शेतकरी भिकाजी अंबोरे यांच्या घरावर आकाशातून हे उल्कापिंडाचे तुकडे पडले. मोठा आवाज झाला, त्यामुळे शेतकऱ्यांना शोध घेतला असता त्यांना काळ्या रंगाचा मोठा दगड पडल्याचं दिसलं. त्यानंतर त्याची माहिती शेतकऱ्यांना तहसील प्रशासनाला दिली. आकाशातून पडलेल्या उल्कापिंड असल्याचं प्रशासनाच्या लक्षात आलं आणि त्यानंतर दोन्ही उल्कापिंडांची तपासणी करण्यात येते. तर संभाजीनगर इथं ए पी जे अब्दुल कलाम अंतराळ विज्ञान केंद्राच्या अभ्यासकांनी भेट देऊन दोन्ही उल्कापिंड ताब्यात घेतली आहेत आणि त्या उल्कापिंडांची आता तपासणी करण्यात येते.
इथून उचलून तिकडे.
Zee चोवीस तास.